आज मी तुमच्यासाठी बटाट्यापासून कुरकुरीत पुऱ्या कशा बनवायच्या त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. अशा पुऱ्या तुम्ही एकदा जर बनवून ठेवला की अगदी 2 ते 3 दिवस व्यवस्थित राहतात. सकाळी नाश्त्याला किंवा मुलांच्या डब्याला, प्रवासाला सुद्धा तुम्ही या पुऱ्या नेऊ शकता. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असेल तर Cooking ticket marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. बटाट्याच्या कुरकुरीत कमी तेलकट पुऱ्या बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा एका बाउलमध्ये इथे आपण 1 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 200 ग्राम प्रमाणात बारीक रवा घेतलेला आहे, ज्याला आपण झिरो साईजचा रवा म्हणतो तो घेतलेला आहे. तुमच्याकडे जर मोठा रवा असेल तर माझ्याप्रमाणे मिक्सरला तुम्ही बारीक फिरवून घेऊ शकता. तर इथे आपण बारीक झिरो साईजचा रवा 1 कप भर घेतलेला आहे. सारख्याच कपने इथे आपण 1 कप आणि 150 ग्राम प्रमाणात न चाळता गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ न चाळल्यामुळे त्यामध्ये कोंडा असतो, कोंड्यामध्ये खूप जास्त प्रमाणात फायबर्स असतात जे आपल्या आरोग्यासाठी गरजेचं असतं आणि रोजच्याच वापरातल्या चपातीचं आपण इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे आपण अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, हाताने छान चोळून घालायचा आहे. अर्धा चमचा चिली फ्लेक्स घेतलेला आहे, म्हणजे सुक्या लाल मिरच्या मिक्सरला अशी थोडीशी भरड करून घेतली आहे. तुम्ही लाल तिखट रोजचं वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. अर्धा चमचा धने जिरे पूड घेतलेली आहे. धने जिरे पूड जरूर घाला कारण याला मस्त टेस्ट येते. एक पाव चमचा आपण इथे चाट मसाला घेतलेला आहे. तुम्ही आमचूर पावडर किंवा अर्धा लिंबाचा रस पिळून घातला तरी सुद्धा चालू शकते, म्हणजे मस्त चटपटीत पुरीला चव येते. अगदी पाव चमचा आपण यामध्ये हळद घेतलेली आहे. अगदी पाव चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. नसेल घालायची तर तुम्ही स्किप सुद्धा करू शकता. चवीपुरतं घालायचं आहे मीठ, तुम्ही तुमच्या चवीनुसार यामध्ये मीठ घालू शकता. पांढरे तीळ घालायचे राहून गेले तर इथे आपण एक मोठा चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत. हे सगळे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. सोबतच इथे आपण 2 मध्यम आकाराचे उकडून सालं काढून बटाटे घेतलेले आहेत. वजनी म्हणाल तर साधारणतः 200 ग्राम प्रमाणात. तुम्हाला जर बटाटा चालत नसेल तर याऐवजी तुम्ही इथे रताळ उकडून सालं काढून वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. सिम्पली आपल्याला हा बटाटा किसणीवर किसून घ्यायचा आहे, म्हणजे अजिबात मॅश न करता असा किसून घेतला की पुरी लाटताना अजिबात अडथळा येत नाही, एकसारखी छान सरसरीत पुरी तुम्हाला लाटता येते. दोन्हीही बटाटे छान आपण यामध्ये किसून घेतलेले आहेत. सुरुवातीला अजिबात पाणी घालायचं नाही, हाताने छान ही सगळी जिन्नस एकजीव करत मस्त आपल्याला चोळून घ्यायचं आहे. तर इथे आपण साधारणतः 1-1.5 मिनिटं चांगलं चोळून घेतल्यानंतर असा हा हलकासा याचा गोळा झालेला आहे. सारख्याच कपने 1 कप साधं पाणी घेतलेलं आहे. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आहे, जमेल तितका घट्टसर गोळा पिठाचा मळून घ्यायचा आहे. बटाटा पुऱ्यांसाठी जितकं पीठ तुम्ही घट्ट मळाल तितक्या तुमच्या पुऱ्या कमी तेलकट आणि मस्त कुरकुरीत तयार होतील, शिवाय टिकायलाही मदत होईल. तर असं हे आपण घट्टसर पीठ मळून घेतलेलं आहे. इतकं पीठ मळण्यासाठी मी 1 कप भर पाणी घेतलेलं होतं, त्यातलं फक्त अर्धा कप साधं पाणी आपण इथे वापरलेलं आहे. तुम्हाला थोडं कमी जास्त लागू शकतं कारण प्रत्येकाच्याच गव्हाच्या पिठाची किंवा रव्याची क्वालिटी थोडी वेगवेगळी असू शकते.
सगळ्यात शेवटी चमचाभर तेल घालून पुन्हा छान गुळगुळीत मस्त मळून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण रवा वापरल्यामुळे रवा भिजायला थोडा जास्त वेळ लागतो, म्हणून याला झाकण लावायचं आहे आणि साधारणतः एक 10-15 मिनिटांसाठी आपण हे भिजत ठेवणार आहोत. म्हणजे रवा मस्त फुलून येईल आणि तुमच्या पुऱ्या अगदी परफेक्ट अशा तयार होतील. साधारणतः 10 मिनिटं झालेली आहेत. रव्याने हवं तितकं पाणी शोषून घेतल्यामुळे पीठ थोडंसं भिजल्यानंतर घट्टसर झाल्यासारखं तुम्हाला दिसत असेल. मस्त याला जाळीसुद्धा पडलेली आहे. लक्षात असू द्या, पीठ जर जास्त तुमच्याकडून सैलसर झालं असेल तर यामध्ये 1-2 चमचे गव्हाचं पीठ वाढवा आणि पिठाचा गोळा तुम्हाला घट्टसर करून घ्यायचा आहे. पुन्हा आपण किचन प्लॅटफॉर्मवर काढून एकसारखं थोडंसं मळून घेतलेलं आहे. आता आवश्यकतेनुसार याचे आपण अशी कापं करून घेणार आहोत. शक्यतो सुरीनेच करा, कारण एकसारखे पटकन आपल्याला याचे गोळे करता येतात. पीठ छान मळून झाल्यामुळे, छान भिजल्यामुळे असे छान असे गोळे झालेले आहेत. अजिबात याला क्रॅक्स पडलेले नाही. तर सिम्पली आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. पीठ पुरेसं घट्ट असल्यामुळे अजिबात तेल किंवा पीठ लावण्याची आवश्यकता लागत नाही. तुम्हाला जर वाटत असेल तर थोडंसं पीठ तुम्ही ते भुरभुरून हे छान लाटून घेऊ शकता. लाटताना खूप जास्त जाड नको किंवा खूप जास्त पातळ नको, मध्यम आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. जसं आपण नॉर्मली चपाती लाटतो ना, त्यापेक्षा थोडं जास्त आपल्याला जाड लाटायचं आहे. मोठी पोळी लाटली, डब्याच्या झाकणाने असे छान असे करून घेतले. जितकी मोठी पोळी लाटाल तितकी एका वेळेस भरपूर पुऱ्या तुम्हाला काढता येतील. तर एका वेळी छोट्याशा पोळीचे आपण असे डब्याच्या झाकणाने 4 पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. तुम्ही जितकी मोठी पुरी कराल तितके तुम्हाला हे जास्त करता येतील किंवा तुम्ही सिंगल सिंगल सुद्धा केले तरी सुद्धा चालू शकतील. तर 2 गोळ्यांपासून इथे आपण काही पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. सगळ्या पुऱ्या एका ताटावर लाटून ठेवल्या तरी सुद्धा चालू शकेल. म्हणजे एका वेळेस लाटून दुसऱ्या बाजूला तुम्हाला ह्या पुऱ्या छान तळून खाता येतील. दुसरीकडे पुऱ्या तळण्यासाठी कढईमध्ये मोठ्या सेवर 2 मिनिटं हलकंसं तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आपण रवा वापरलाय, बटाटा वापरल्यामुळे तेलाचा ताव खूप जास्त कडकडीत गरम नको, पटकन याचा रंग काळपट होतो. पुरी घातल्यानंतर गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि झारीने पुरीवर तेल सोडत दोन्ही बाजूने साधारणतः एक 3 ते 4 मिनिटं खरपूस कुरकुरीत लालसर रंग होईपर्यंत पुरी आपल्याला छान तळून घ्यायची आहे. तेलाचा ताव खूप जास्त कडकडीत नसल्यामुळे पुरीला रंग सुद्धा किती मस्त आलेला आहे आणि एकसारखी आपण साधारणतः एक 3 ते 4 मिनिटं खुसखुशीत कुरकुरीत आपण ही पुरी छान तळून घेतलेली आहे आणि एका जाळीवर काढून घेतलेली आहे. अगदी सारख्याच पद्धतीने उरलेल्या सगळ्या पुऱ्या आपण अगदी सारख्याच पद्धतीने करून घेणार आहोत आणि बघू शकता प्रत्येक पुरी छान तळली जात आहे. आता आपली इथे कढई छोटी असल्यामुळे एका वेळेस मी एकच घालते, तुमच्याकडे जर मोठी असेल तर एका वेळेस 3, 4, 5 पुऱ्या तुम्ही घालू शकता आणि बनवण्याची पद्धत अगदी सारखीच आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना तेलामध्ये तळलेल्या पुऱ्या खायला आवडत नसतील तर सेम पद्धतीने चपाती करून घ्या आणि तव्यावर मस्त दोन्ही बाजूने खरपूस कुरकुरीत थोडंसं तेल किंवा तूप लावून तुम्ही भाजून खाऊ शकता. तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने करू शकता, पण हा पदार्थ नक्की करून पहा.
मुलांच्या डब्याला द्यायला एकदम मस्त आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा छान आहे किंवा प्रवासाला नेण्यासाठी सुद्धा एकदम बेस्ट आहे. आता या कुरकुरीत बटाट्या पुऱ्यांबरोबर अजिबात सॉस किंवा चटणी खाण्याची गरज लागत नाही. नुसत्याच पुऱ्या खायला अगदी मस्त लागतात. मुलांच्या डब्यासाठी करू शकता, प्रवासाला करू शकता किंवा रोजच्या चहाबरोबर नाश्त्यासाठी सुद्धा एकदम बेस्ट आहे. आता अशी ही पुरी तुम्ही छोलेच्या भाजीबरोबर सुद्धा खाऊ शकता, अगदी मस्त लागते. तर आजची ही कुरकुरीत रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. आवडली असेल तर लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.